सन्मान्य सुशील दादा यांच्या समवेतच रक्षक प्रतिष्ठानचे सर्वच सन्मान्य पदाधिकारी, यामध्ये सातारा जिल्हाध्यक्ष, सांगली जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, संघटक, संपर्क प्रमुख या सर्वच मान्यवरांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला या ठिकाणी दादांच्याकडून अभिवादन केलं जात आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. सन्मान्य सुशील रक्षक प्रतिष्ठानच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि या सोहळ्याच्या निमित्तानं जय सोशल फाउंडेशनचे सन्माननीय सागरदादा भोसले या ठिकाणी उपस्थित होत आहेत. सागरदादा शुभ हस्ते संपन्न होत आहे आणि या सोहळ्याच्या निमित्तानं नगरसेवक प्रशांत आहेरराव, जय सोशल फाउंडेशनचे सागरदादा भोसले, सन्माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे निष्ठावान समर्थक जितू काका खाडविलकर या सर्व मान्यवरांचा समावेश आहे. सन्माननीय अमोल भाऊ तांगडे आणि रक्षक प्रतिष्ठानचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी, साताऱ्यातील सर्व नागरिक हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांचं आम्ही मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. संस्थापक अध्यक्ष Rakshakpratishthan ज्यांच्या शुभ हस्ते या जनसंपर्क कार्यालयात या स्वागतासाठी आहेत आणि त्या जोरदार वाजवूयात अशी विनंती आहे. सन्माननीय संजय साठे साहेब वरील एक तारा, नाव त्याचे सातारा, अजिंक्य राहिलेला अजिंक्य तारा, जगप्रसिद्ध महाबळेश्वरचा थंडगार वारा, कंदी पेढ्यांचा गोडवा म्हणजे सातारा, रांगडी मराठी भाषा आणि सन्मानाचं श्रीफळ दादांच्या स्वागतासाठी करतायत. एवढ्या सगळ्या बहिणींचं बळ सुशील दादांच्या पाठीशी नक्कीच असणार आहे. जोरदार टाळ्या वाजूयात सन्माननीय सुशील दादांच्या या सन्मानासाठी आणि यांचा एक सुंदर ग्रुप फोटो आपण घेऊयात.
करतोय. तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच दादांच्या पाठीशी राहू द्यात. ही गोष्ट सगळ्यांनाच माहिती आहे. दादा स्वतः.
माझं सदर बाजारमध्ये लहानपण गेलं आहे. लहानाचा मोठा मी सदर बाजारमध्ये झालो आहे. त्यामुळे सदर बाजार माझं हे घर आहे. त्यामुळे सदर बाजारच्या लोकांसाठी फक्त हे रक्षक प्रतिष्ठानचं ऑफिस आपण सुरू केलेलं आहे. सातारा जिल्ह्याचं ऑफिस आपण एक दो- दोन चार महिन्यानंतर चालू करणार आहे. हे जे ऑफिस चालू केलेलं आहे हे फक्त सदर बाजारच्या लोकांसाठी आपण चालू केलेलं आहे की सदर बाजारच्या लोकांना माझ्यापर्यंत येण्याची कष्ट करू नये, कारण सदर बाजार माझं घर आहे, तिथल्या माता माऊलींना जवळ पडावं म्हणून हे ऑफिस चालू केलं आहे. त्यांनी त्यांचं काम काय आहे ते फक्त एकदाच ऑफिसला यायचं आहे. त्यांनी काम सांगितल्यानंतर कामाची पूर्तता झाल्यावर किंवा कामामध्ये काय त्रुटी आल्यावर माझे लोक त्या लोकांच्या सदर बाजारामध्ये लोकांच्या घरी जाणार आहेत की तुमचं काम हे झालेलं आहे किंवा तुमचं काम थांबलं आहे तर का थांबलं आहे, हे डॉक्युमेंट पूर्तता करा किंवा जे काय असेल ते, अशा पद्धतीने आपण हे कार्यालय चालू केलेलं आहे.
नक्कीच दादा, पण तुम्ही मगाशी भाषणात बोलत असताना युवा पिढी व्यसनाधीनच्या दिशेने जाताना बघायला मिळते, तशा पद्धतीने तुम्ही काय उपाययोजना करणार आहात?
हो, आपण येणाऱ्या बुधवारी आपले सातारा जिल्ह्याचे एस पी साहेब एस पी साहेबांना आपण निवेदन देणार आहे आणि त्याच्याबरोबर आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा गृहमंत्री असतील यांनाही आपण मेलद्वारे आपण हे निवेदन पाठवणार आहे त्यांना की सातारा जिल्ह्यामध्ये जे गुटखा आहे चालू आहे अनलिगली किंवा गांजा असेल किंवा काय ज्या टॅब्लेट्स खातात लोक, हे व्यसनातून लोक तरुण पिढी बाहेर पडावी, कारण हे मेट्रो सिटीमध्ये व्यसन चालूच आहे. ते व्यसन आज साताऱ्यामध्ये आले आहे आणि ते साताऱ्यातले व्यसन आपल्या घरापर्यंत येऊ नये ह्यासाठी आपण ह्या गोष्टी आत्ता जर नाही थांबवलो आपण तर हे खूप मोठ्या प्रमाणात वाढेल. त्यासाठी आपण हे एस पी साहेबांना निवेदन देणार आहे.